हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. बघा आता कसं सकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि इथे चूल मी पेटवलेली आहे पाणी तापवण्यासाठी. तर इथे बघा बनवायची आहे डिंगऱ्याची भाजी. तर डिंगरे मी इथे धुवून घेत आहे. इथे मी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, इथे टाकलेले आहे लसूण आणि हिरवी मिरची, दोन चार शेंगदाणे पण बारीक करून घेते. यामध्ये टाकू थोडंसं मीठ. आणि डेंगऱ्याला बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे काही पाणी टाकायचं टेन्शन नाही, आपोआप पाणी सुटतं बघा. इथे मी केलेलं आहे गरम पाणी एक ग्लासभर आणि त्यामध्ये धने पावडर टाकलेली आहे बघा पिण्यासाठी. इथे आपल्या डेंगऱ्या तयार झालेल्या बघा. तर कशी वाटली तुम्हाला डेंगऱ्याची रेसिपी नक्कीच सांगा.